शासकीय अधिकाऱ्यांनी कामात सुधारणा करा नाहीतर अडचणीत याल, आमदार गोपीचंद पडळकर यांचा विट्यात इशारा. खानापूर विधानसभा मतदारसंघात हुकुमशाही वाढलेली आहे. शासकीय अधिकारी आणि कर्मचारी जनतेच्या सेवेसाठी आहेत, मात्र कुणाच्या तरी सांगण्यावरून कामे करत आहेत. तुमच्या कारभारामुळे गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेला त्रास झाला तर आम्ही गप्प बसणार नाही. तुमच्या कामात सुधारणा करा नाहीतर अडचणीत याल असा गंभीर इशारा देत ज्या लोकांवर अन्याय होत आहे त्यांना मदतीची गरज आहे, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असं प्रतिपादन भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं. येथील जय मल्टीपर्पज हॉलमध्ये खानापूर तालुका आणि विटा शहर भाजपच्या कार्यकर्ता निर्धार मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, भाजपचे जिल्हा सचिव पंकज दबडे, भाजपचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल पाटील, ऐनवाडीचे सरपंच दाजी पवार, मधुकर पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार पडळकर म्हणाले, अधिकाऱ्यांनो तुम्ही कशाही पद्धतीने काम करू नका, नोकऱ्या नीट करा नाहीतर घरी जाल. राजकारणाच्या लफड्यात तुम्ही पडू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, अन्यथा तुम्ही अडचणीत याल. सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेला झालेला त्रास आम्हाला चालणार नाही. गोरगरिबांच्या पाठीशी आम्ही उभे राहण्याची भूमिका घेऊन अन्याय करणाऱ्याच्या विरोधात संघर्ष करू असा इशारा दिला. माझी आणि पंकज भैयाची मैत्री जेलमधली आहे. पंकज भैयाची राजकीय ताकद वाढत आहे, त्यामुळे त्याच्या विरोधात काही लोक षडयंत्र करत आहेत, पण पंकज भैयाच्या पाठीशी माझी ताकद आहे हे त्यांनी लक्षात घ्यावं असा सूचक इशारा आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिला आहे.
माणूस मेल्यानंतरचं सुतक किमान 13 दिवसामध्ये फिटतं, पण इंडी आघाडीला आता जे सुतक लागलेलं आहे ते 5 वर्षाचं सुतक आहे. त्यांना 5 वर्ष सुतक जाऊ शकत नाही, कारण नरेंद्र मोदी साहेब हे 5 वर्ष पंतप्रधान राहणार आहेत, त्यामुळे हे सुतकातनं बाहेर पडत नाही. ते किती जरी आता आपल्या जिल्ह्यात पण गड्यांनी लय काका फुगवलीत काय काय, पण काय त्याचा उपयोग होणार नाही. आपला विकास भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच करणार आहे. ज्या ज्या लोकांनी चुकीच्या पद्धतीनं कामं केली त्याच्यावरती आज बोलायची वेळ नाही, योग्य वेळी बोलू. अजून खूप बोलायचं त्या विषयावरती, आपण सगळेजण त्या विषयावरती बोलू. नरेंद्र मोदी साहेबांची निवडणूक होती मित्रांनो, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या माणसाची नव्हती. नरेंद्र मोदी साहेबांच्या बाजूनं ठामपणे उभा राहण्याची वेळ होती, परंतु काही लोकांनी गमती जमती केल्या, तो विषय आपण नंतर घेऊ. पण आता आपल्याला खानापूर तालुक्यामधल्या कुठल्याही लोकांचं कसलंही काम असलं तर तुम्ही आम्हाला हक्कानं सांगा, आम्ही तुमच्या बाजूला ठामपणे उभे आहोत. आता इथं जरा अधिकाऱ्यांचं जरा चाललंय, त्यांचं जरा लाड चालू आहे. आता ते थोडे दिवस लाड आहे, ते लाड काही जास्त दिवस चालणारे नाहीत. आणि त्यामुळे अधिकाऱ्यांना पण माझी विनंती आहे, आपण सरकारचं पैसे पगार घेतो, सरकारकडे जनतेच्या करामधून पैसे जातात, म्हणजे आपण जनतेचे नोकर आहोत, आपण कुठल्या पुढाऱ्याचे नोकर आहे असं जर खानापूर आटपाडी मतदारसंघातल्या अधिकाऱ्यांना वाटत असेल तर त्यांनी इकडं सरळ राजीनामा द्यावा आणि त्या नेत्यांच्या मसरावरती जाऊन राहावं. तिथं जाऊन तुम्हाला काय झाडलोट करायचे आहे, पाणी भरायचं आहे, शेणघाण काढायचे आहे, प्रेम उतू चाललंय, जाऊन तिथं करा ना काम. कशाला इकडं सरकारची वेळ वाया घालवताय? सरकारची वाया वेळ घालवू नका. मला परवा मी विट्यात आलो, विट्यातनं जाताना एक मला शेतकरी भेटला आणि म्हणला माझी म्हस चोरीला गेल्या. बघा किती गंभीर विषय आहे. माझी म्हैस चोरीला गेल्या आणि कुणी चोरल्या हे मी सांगितलंय तरी सुद्धा लक्ष दिलं जात नाही. मला पोलीस स्टेशन मधून फोन आलाय, तुझ्या विरोधात केस आल्या. हा काय प्रकार आहे? काय प्रकार आहे? मग मी त्या अधिकाऱ्यांशी बोललो, अरे कशासाठी असले उद्योग करतात, कशासाठी उद्योग करतात? अरे काल एका कार्यकर्त्याच्या डोक्यात 3 टाके पडले, त्याचा पाय फ्रॅक्चर झालाय, दोन्ही पायाला 4-4 टाके पडले, तरी कलम 324 आणि दुसऱ्या प्रकरणात लगेच 307 लावला. मी डिवाइस केला, मगाशी फोन केला, म्हणलं तुम्ही इथं आल्याच्या नंतर जेवढे गुन्हे खानापूर आणि आटपाडी पोलीस स्टेशनला 307 चे दाखल झाले, 326 चे दाखल झाले, 325 चे दाखल झाले, 324 चे दाखल झाले, त्या सगळ्या गुन्ह्यांची लिस्ट मला पाहिजे आणि त्याच्यासोबत मेडिकल सर्टिफिकेट पाहिजे. मला बघायचं नेमकं तुम्ही कशा पद्धतीने कुठले कुठले गुन्हे दाखल केले. तुमच्या काय बापाची जागीरदार आहे का इथं कशाही पद्धतीने तुम्ही काम करता? हे चालणार नाही. नोकऱ्या नीट करा, नाहीतर घरी बिनकामाचं जाताल. या सगळ्या लफड्यात तुम्ही आमच्या पडू नका. तुम्ही तुमच्या पद्धतीने नोकऱ्या नीट करा, नाहीतर तुम्हाला परत अडचणीत येईल. परत आम्ही पण टोकाच्या संघर्षामध्ये उतरलोय, कारण गरीब लोकांना त्रास झालेला आम्हाला अजिबात चालणार नाही. आम्ही गरिबांची बाजू पहिल्यापासून लावून धरली आहे आणि पुढे आम्ही ती बाजू लावून धरणार आहे. कुठल्याही गरिबाची आम्ही बाजू सोडणार नाही. आम्ही कुणावरती अन्याय करत नाही आणि त्यामुळे आमचा अन्याय करण्याचा स्वभाव नाही. पण जो कोणी अन्याय करतोय त्याच्या विरोधामध्ये लढण्याची आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे आणि तेच आमचं रक्त आहे. त्यामुळं तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्या गरिबांच्या सगळ्यांच्या बाजूला राहणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Khanapur.